ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
राज्यातील डिजिटल मीडियाला राज्य मान्यता मिळवून दिल्याबद्दल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांचा राज्य सरकारचा इचलकरंजी महानगरच्या वतीने अभिनंदनाचा ठराव करून शिवतीर्थाजवळ साखर वाटप आनंद साजरा करण्यात आला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी राज्य सरकारने राज्य मान्यता द्यावी अशी मागणी करून सातत्याने पाठपुरावा केला होता. त्याला प्रतिसाद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी उत्तम प्रतिसाद देत डिजिटल माध्यमांना शासकीय जाहिराती संदर्भातील मार्गदर्शन सूचनाचे परिपत्रक जाहीर केले. त्याबद्दल सातत्याने पाठपुरावा करणारे राजा माने यांच्या अभिनंदन ठराव करण्यात आला. तसेच राज्य सरकारचे अभिनंदन करण्यात आले. शिवतीर्थाजवळ संघटनेच्या सदस्यांनी एकमेकांना साखर भरवली, तसेच नागरिकांनाही साखर वाटप केले. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटक विनायक कलढोणे यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला. त्याला शहर अध्यक्ष सलीम संजापुरे यांनी अनुमोदन दिले. संघटना आणि राजा माने हे डिजिटल मीडियातील पत्रकार आणि संपादकाच्या सदैव पाठीशी आहेत आणि भविष्यातही राहणार असल्याचे मनोदय विनायक कलढोणे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी जिल्हा महिला कार्याध्यक्षा प्रीती कलढोणे, शहर उपाध्यक्ष विजय तोडकर, खजिनदार रणधीर नवनाळे, तालुका उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, संतोष काटकर, प्रभावती बिर्डीकर, कोल्हापूर जिल्हा महिला उपाध्यक्ष अंजुम मुल्ला, रसूल जमादार, संतोष मोकाशी, निलोफर नाईकवाडी, मुबारक शेख, आसिफ संजापुरे, रोहन हिरलगे आदी उपस्थित होते.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या मागणीला यश आले आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तसेच राज्य शासनाने आदेश पारित केलेला आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकार संपादक यांना राजमान्यता देण्यात आली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संपादक अध्यक्ष राजा माने तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा अभिनंदनाचा ठराव आज इचलकरंजी महानगरच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आज या शासनाच्या निर्णयाचा आम्ही इचलकरंजीमध्ये साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे.